1. रानवेडी कवितेचे कवी कोण आहेत? उत्तर, रानवेडी कवितेचे कवी तुकाराम धांडे आहेत. 2. पोर कशावर भाळली आहे? उत्तर, पोर डोंगरावर भाळली आहे. 3. पोरीने कानात कशाचे डूल घातले आहेत? उत्तर, पोरीने कानात रानगवताच्या फुलांचे डूल घातले आहेत. 4. पोरीने कशाचा गळसर घातला आहे? उत्तर, पोरीने चाईच्या मोहराचा गळसर घातला आहे. 5. पोरीने नाकात कशाची फुली घातली आहे? उत्तर, पोरीने नाकात टणटणीच्या फुलाची फुले घातली आहे. 6. पोरीने केसात कशाचे फूल माळले आहे? उत्तर, पोरीने केसात बुरांडीचे फूल माळले आहे. 7. पोर कोठे खेळली? उत्तर, पोर माळावर खेळली. 8. पोर कोणाशी बोलली? उत्तर, पोर वाऱ्याशी बोलली. 9. पोर कशाचा झोका खेळली? उत्तर, पोर वडाच्या पारंबीला झोका खेळली. 10. पोरीने कशाचे बोंड खाल्ले? उत्तर, पोरीने पानसाबरीचे बोंड खाल्ले. 11. पोर कोठे लोळली? पोर मऊ गवतात लोळली. 12. कशाचा ढोल वाजला? उत्तर, ढगांचा ढोल वाजला. 13. पोरीने कोणाचा नाच पाहिला? उत्तर, पोरीने मोराचा नाच पाहिला. 14. गडदीक केव्हा पळाली? उत्तर, पाऊस येताच गडदीक पळाली. 15. पोर कोणत्या वाटेने चालली? उत्तर, पोर गाई गुरांच्या वाटेने चालली.